नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. राज्याचे उत्पादन शुल्क आणि साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या मातोश्रींनी आज साताऱ्यात आणलेल्या शिवछत्रपतींच्या वाघनखांचे दर्शन घेतले. यावेळी बोलताना त्या अत्यंत भावूक झाल्या. म्हणाल्या की आजचा दिवस हा माझ्या आयुष्यातील भाग्याचा दिवस आहे, जे मला छत्रपतींनी वापरलेली वाघनखे पाहता आली. नागरिकांनीही हा महाराष्ट्राचा जाज्वल्य इतिहास पाहावा, इतिहासाचा अभ्यास करावा आणि छत्रपतींचे विचार आचरणात आणावे.
आईसाहेब, काय सांगाल? आज छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात आपण भेट दिलेली आहे, ऐतिहासिक वाघनखं पाहिलेत, काय प्रतिक्रिया आपली?
माझ्या जीवनातला भाग्याचा दिवस सर्वात चांगला. हे भाग्य म्हणजे परत येण्यासारखं नाही आणि हे तुम्ही सगळ्यांनी गोळा करून ठेवलं आहे, छत्रपतींचं मिळालं आहे आज, त्याचाच मला फार आनंद आहे. माझा निम्मा आजार आज बरा झाला छत्रपतींचं सगळं.
काय आव्हान काय कराल जनतेला, काय आव्हान कराल?
जनतेला हेच सांगणार का तुम्ही सगळ्यांनी याचं सहकार्य घ्या, बघा, त्याचा अभ्यास करा आणि छत्रपतींचं आचरण करा.